गोरा गोरा रंग बाई भुवई ग कमानी, बाई राजस माझा चांगला चिंतामणी, चांगला चिंतामणी न चांगला चिंतामणी. बाई राजसाच्या भुवया कातीव, भुवया कातीवन रूप सख्याच ओतीव, सख्याच ओतीवन रूप सख्याच ओतीव. मोठ मोठ डोळ भुवया रत्न रेगा, राजस बंधू माझन वर कोण्या राणी जोगा, वर कोण्या राणी जोगन वर कोण्या राणी जोगा. राजस ग बंधू माझा काशी खंडाचा केवडा, सावळी भाव जैन भागीरथी तुझा जोडा, भागीरथी तुझा जोडन भागीरथी तुझा जोडा. ढवळ्या घोडीचा पिवळा गचा भूक, वरती शिपाई नाजूक वरती शिपाई नाजूक. ढवळ्या घोडीचा पिवळा बाई जीन, माझ्या ग भावाचीन बसणाऱ्याची कवळी शीन, बसणाराची कवळी शीन न बसणाराची कवळी शीन. एकुलता एक मनीना सारा येळ, राजस बंधवा तुम्हा देवाचं पाठबळ, तुम्हा देवाचं पाठबळ न तुम्हा देवाचं पाठबळ. दिवस काळ असा निघून ग जाईल, राजस बंधवालन तेज मोत्याला येईल, तेज मोत्याला येईल न तेज मोत्याला येईल. संपत सोयरी मला भाजीच्या मोलाचा, सोयरा बंधू माझा न हत्ती माझा अंबारीचा, हत्ती माझा अंबारीचा न हत्ती माझा अंबारीचा. अंबारीचा हत्ती हत्ती वाड्याला भिडला, मायबाईन माझ्यान मला किराणा धाडीला, मला किराणा धाडीला न मला किराणा धाडीला. संपत सोयरी आहे ऊसाची पाचोट, सोयरा बंधू माझा न नाही करणीला हाटत, नाही करणीला हाटत न नाही करणीला हाटत.
सकाळी उठून दुधाची धारवाज, गंगा गवळी नवसाजन गंगा गवळी नवसाज. गाईच्या गवताराची अंगणी झाली बाई गंगा, अंगणी झाली गंगन गवळ्या पांडुरंगा, गवळ्या पांडुरंगन गवळ्या पांडुरंगा. गाईच्या गवताराचा अंगणी ग झाला सडा, अंगणी झाला सडन उंच गवळ्याचा वाडा, उंच गवळ्याचा वाडन माझ्या गवळ्याचा वाडा. गाई वारान पानंद ग दाटली, पानंद ग दाटली न मला मौज वाटली, बंधू मौज वाटली न मला मौज वाटली. शेत पिकल पिकल म्हसोबाची पटी, हाती शेंदराची वाटीन उभा मदनाच्या काठी, उभा मदनाच्या काठीन उभा मदनाच्या काठी. शेत पिकल पिकल माल येईना गाड्यान, माल येईना गाड्यान लमान लावल भाड्यान, लावले भाड्यान लमान लावले भाड्यान. काळ्या वारात काळ्या बैलाच आऊत, काळ्या बैलाच आऊत न आली लक्ष्मी घरात, आली लक्ष्मी धावत न आली लक्ष्मी धावत. बैलाची गणाव पवळ्या चिंतामणी, पवळ्या चिंतामणी न वाडा चढ नंदीवाणी, वाडा चढ नंदीवाणी न वाडा चढ नंदीवाणी. बैलाची गणाव पवळ्या चिंतामणी, याच्या पाठीवर गोणीन वाडा चढ नंदीवाणी, वाडा चढ नंदीवाणी न वाडा चढ नंदीवाणी. बैला मंदी बैल झाला पवळ्या चंचळ, झाली पेरणी पातळ न कणस पडले कंबळ, कणस पडले कंबळ न कणस पडले कंबळ. तोफन्या ताईन घेतीला उभा माळ, घेतीला उभा माळ न रासन्याची तारांबळ, रासन्याची तारांबळ न रासन्याची तारांबळ.
पाऊस पडतो ग गरजू गरजू आध्या राती, सोयऱ्या बंधवाची न अर्जुनाची बैल शेती. अर्जुनाची बैल शेती न अर्जुनाची बैल शेती. पाऊस पडतो गरजू गरजू मेघा, सोयऱ्या बंधवाला अर्जुनाला पेरू लागा. अर्जुनाला पेरू लागा न अर्जुनाला पेरू लागा. शेताड शेत कोण्या शेताला मी जाऊ, बंधवाचा ग माझा न हेलवा ग देतो घऊ. हेलवा देतो गहून हेलवा देतो घऊ. शेताड शेत ओळखू येईना नंबर, सोयऱ्या बंधवान लावा घुऱ्याला उंबर. लावा घुऱ्याला उंबर न लावा धुऱ्याला उंबर. वाटेवरी हरभराल्या गेल्याची गवोटी, सावळ्या बंधवाचन पेरीला शिंगीसाठी. पेरीला शिंगीसाठी न पेरीला शिंगीसाठी. वाटेवरी हरभराल्या गेल्याचा होळा, बंधव माझा गण झाला दैवान भोळा. झाला दैवान भोळा न झाला दैवान भोळा. शेजी विचारती तुला भाऊ बाई किती, तुला भाऊ बाई किती न नको सांगू एकाएकी. नको सांगू एकाएकी न नको सांगू एकाएकी. एका मागे एक येतील चौघे भाऊ, येतील चौघे भाऊन नको शेजी दृष्ट लावू. नको शेजी दृष्ट लावून नको शेजी दृष्ट लावू. दृष्ट मी काढीते मीठ मोहऱ्या लिंबू ताजा, मीठ मोहर लिंबू ताजा न दृष्टी जोगा बंधू माझा. दृष्टी जोगा बंधू माझा न दृष्टी जोगा बंधू माझा. दृष्ट मी काढीते मीठ मोहऱ्या शिक्यावर, राजस बंधुलन दृष्ट झाली नाक्यावर. दृष्ट झाली नाक्यावर न दृष्ट झाली नाक्यावर. काय सुकलासी माझ्या गुलाबाच्या फुला, राजस बंधवन माझी दृष्ट झाली तुला. माझी दृष्ट झाली तुला न माझी दृष्ट झाली तुला. माळ्याच्या मळात येशी बंदाचा गवापा, बाई राजसाला माझ्यान दृष्ट झाली बापलेका, दृष्ट झाली बापलेका न दृष्ट झाली बापलेका. भावाची भाऊकी इळ्या इत किंवा कडी, बंधवा माझ्यान शब्द बोलावा तातडी, शब्द बोलावा तातडीन शब्द बोलावा तातडी. वाटन चालला दादा माझा साळा भोळा, नारग चंद्रावळण घाली धोतराला पिळा, घाली धोतराला पिळा न घाली धोतराला पिळा. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.